म्हणजे मुख्य निवडणूक अधिकारी असतील किंवा राज्य निवडणूक, दोघांनाही भेटलो आणि त्या संदर्भामध्ये आम्ही सांगितलं की या यादीबद्दल आम्हाला आक्षेप आहे. वस्तुस्थिती काय आहे की राज्य निवडणूक आयोग असं म्हणतं की ही यादी आम्हाला निवडणूक आयोगाने दिलेली आहे. 1 जुलै 2025ची तारीख त्या ठिकाणी त्यांनी निर्धारित केली आहे आणि त्या यादीमध्ये कुठलाही बदल करण्याचा आम्हाला अधिकार नाही. राज्य निवडणूक आयोगाने या संदर्भामध्ये कुठली भूमिका घेतलेली नाही, काय बदलणार की नाही बदलणार, आणि अद्यापही आम्हाला ती यादी दाखवण्यात आलेली नाही. आणि जर यादी दाखवण्यात आली नाही तर लोकशाही प्रक्रिया ही कशी पूर्ण होऊ शकते? आम्ही घेतलेले आक्षेप 800, एकेका घरामध्ये 800 लोक आहेत किंवा त्या संदर्भामध्ये दुबार नावं आहेत किंवा त्या संदर्भामध्ये 0 नंबरची घरं आहेत, ही सगळे आक्षेप त्या निवडणूक आयोगासमोर पाडण्याची आम्हाला संधी तर मिळाली पाहिजे. मग आता तुम्ही जे काही सांगता या एकंदर सगळ्या विरोधी पक्षांच्या ज्या दबावाखाली की तुम्ही काहीतरी चौकशी केली, मग ती चौकशीचा त्या ठिकाणी जे काही येईल त्यातनं 1 जुलै 2025च्या यादीमध्ये बदल होणार आहे का, का तीच फायनल राहणार आहे, हे स्पष्ट केलं पाहिजे. मूलभूत आक्षेप काय आहे की ज्या यादीवरती आम्ही स्थानिक स्वराज्य निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना सामोरं जात आहोत, ती यादी जर भोंगळ असेल, ती यादी चुकीची असेल, त्याच्यामध्ये घोळ असेल, तर ही आदर्श लोकशाही प्रक्रिया होणार आहे का, हा मुद्दा आहे.
म्हणजे चौकशी पारदर्शकपणे होईल.
त्याचं परिवर्तन आता चौकशी आम्हाला आमचे आक्षेप, आता त्यांनी एक दोन आक्षेपांचं घेतलं, त्या ठिकाणी उदाहरण घेतलं की एका घरामध्ये 800 आहेत. आम्हाला जे जे काही आक्षेप आहेत बूथनिहाय ते मांडण्याची संधी तर दिली पाहिजे. मग त्याच्यामध्ये हजारो आक्षेप निघतील, मग त्याचं त्या ठिकाणी निरसन कोण करणार, त्या शंकांचं निरसन कोण करणार, आणि ते निरसन झाल्यानंतर तीच यादी जी काही त्या ठिकाणी बदल झालेली तीच यादी वापरात येईल ह्याचं आश्वासन दिलं पाहिजे आम्हाला. हा मूलभूत मुद्दा आहे. 1 जुलै 2025ची यादी अशा तऱ्हेच्या घोळांच्या शिवाय अत्यंत शुद्ध आहे याचं आश्वासन हे निवडणूक आयोग देऊ शकतं का?